नमस्कार यूट्यूब फॅमिली. सावधान, आयुष्यभरासाठी मालमत्ता गमावून बसाल. संपत्ती दुसऱ्याच्या नावे करायचा गिफ्ट डीडबद्दल कायदा समजून घ्या. चला तर काय आहे हे कायदा आपण आजच्या या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. आपले नातेवाईक किंवा मित्रांना भेटवस्तू देणे किंवा घेणे आपल्या आयुष्यातील अनेक महत्त्वाच्या प्रसंगांचा एक भाग आहे. आपण अनेक प्रसंगी भेटवस्तूंची देवाणघेवाण करतो, पण भेटवस्तूचे मूल्य आणि स्वरूप यावर अवलंबून अनेक घटक गुंतलेले असतात, ज्यामुळे काही कायदेशीर चौकटीत येऊ शकतात आणि त्याची वैधता ठरविली जाते. आज आपण घर, फ्लॅट किंवा मालमत्ता भेट देण्याचा गिफ्ट डीड कराराबाबत जाणून घेऊयात. गिफ्ट डीड म्हणजे काय? आपली मालमत्ता, संपत्ती दुसऱ्या व्यक्तीला भेट देणे व्यक्तीच्या आयुष्यातील एक महत्त्वाचं काम आहे. यामध्ये गिफ्ट डीड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कायदेशीर कागदपत्राद्वारे एखाद्याच्या मालमत्तेची मालकी दुसऱ्याला हस्तांतरित केली जाते. आपली मालमत्ता गिफ्ट करण्याच्या प्रक्रियेत पुढे जाण्यापूर्वी त्याचे परिणाम आणि कायदेशीर प्रक्रिया समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. गिफ्ट डीड म्हणजे काय? गिफ्ट डीड एक कायदेशीर दस्तऐवज आहे. जेव्हा एखादी व्यक्ती, ज्याला दाता म्हणून संबोधले जाते, स्वेच्छेने मालमत्ता किंवा पैसे दुसऱ्या व्यक्तीला, ज्याला देणगीदार म्हणून ओळखले जाते, हस्तांतरित करू इच्छिते, तेव्हा गिफ्ट डीडचा वापर केला जातो. गिफ्ट डीडद्वारे तुम्ही जंगम किंवा स्थावर या दोन्ही मालमत्ता हस्तांतरित करू शकता. गिफ्ट डीड कोणत्याही मोबदल्याशिवाय अंमलात आणला पाहिजे, म्हणजेच देणगीदार देणगीदाराला भेट देण्यासाठी पैसे देत नाही. मृत्यूपत्राच्या तुलनेत गिफ्ट डीडचे अनेक फायदे आहेत. उदाहरणार्थ, यामुळे मालमत्तेचे त्वरित हस्तांतरण शक्य होते आणि मृत्यूपत्राशी संबंधित प्रोबेट प्रक्रियेदरम्यान उद्भवणारे वाद किंवा दावे टाळता येते. एकदा नोंदणीकृत झाल्यानंतर गिफ्ट डीडचा व्यवहार निर्विवाद पुरावा मानला जातो आणि देणगीदाराची मालकी कायदेशीररित्या ओळखली जाते याची खात्री होते. गिफ्ट डीड करायचे नियम काय आहेत? तर गिफ्ट डीड करण्याआधी व्यवहार कायदेशीररित्या योग्य आहे याची खात्री करण्याकरिता काही महत्त्वाचे मुद्दे विचारात घेऊयात. गिफ्ट डीड करणाऱ्याचं आरोग्य. मालमत्ता गिफ्ट देताना दात्याचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगले असले पाहिजे. देणगीदार स्वेच्छेने भेट देत आहेत आणि कोणत्याही दबावाखाली नाही याची खात्री करणे अनिवार्य आहे. ना कोणता ना कोणतं कर्ज. मालमत्तेशी संबंधित कोणताही कायदेशीर वाद, गहाणखत आणि धारणाधिकार नसल्याची खात्री करा. मालमत्ता भेट देणगी देण्याआधी संपूर्ण मालकी हक्क सत्यापित करा. मालमत्ता गिफ्ट डीड करायचे तोटे. तर आपली मालमत्ता एखाद्याला भेट किंवा गिफ्ट द्यायचे फायदे असले तरी काही तोटे देखील आहेत, ज्याचा विचार केला पाहिजे. अपरिवर्तनीय.
म्हणजे एकदा गिफ्ट डीड केल्यावर करार रद्द करणे खूप कठीण ठरू शकते. म्हणजे गिफ्ट डीड करणाऱ्याने पुढे जाण्यापूर्वी पूर्णपणे खात्री बाळगली पाहिजे. नंतर तुमचं मन बदललं म्हणून तुम्ही गिफ्ट डीड रद्द करायचा निर्णय घेतल्याचे कारण कायदेशीररित्या वैध ठरणार नाही. मालमत्तेवरील नियंत्रण गमावून बसाल. गिफ्ट डीड केल्यानंतर देणगीदार मालमत्तेवरील सर्व नियंत्रण गमावून बसतो. देणगीदाराला पूर्ण अधिकार मिळतो आणि त्यांना योग्य वाटेल त्याप्रमाणे मालमत्तेचा वापर करू शकतो. त्यानंतर मालमत्तेचा गैरवापर होण्याची शक्यता असते. म्हणजे गिफ्ट दिलेल्या व्यक्तीकडून टॅक्स चुकवण्यापासून वाचण्यासाठी प्रणालीचा गैरवापर होण्याची शक्यता असते. पण योग्य कायदेशीर सल्ला आणि योग्य काळजी घेतल्यास हा धोका कमी होण्यास मदत होऊ शकते.